आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Badlapur शहरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ढोल ताशाच्या गजरात अनावरण केलं. यावेळी शेकडो बदलापूरकर आणि शिवप्रेमी उपस्थित होते. बदलापूर शहरातील उल्हास नदीकिनारी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. या पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रिमोट कंट्रोलच्या साहाय्याने अनावरण केलं. यावेळी मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड उपस्थित होते. पुतळ्याच्या अनावरणानंतर देवेंद्र फडणवीस यांनी हायड्रोलिक ट्रॉलीच्या माध्यमातून पुतळ्यावर पुष्पवृष्टी केली. त्यानंतर जाहीर सभेला संबोधताना त्यांनी बदलापूर शहरात MMRDAची अडकलेली सगळी कामं पूर्ण करू आणि MMRDAचा निधी बदलापूरपर्यंत येण्याचा मार्ग मोकळा करू असं आश्वासन दिलं. तसंच 5 वेळा निवडून आलेले किसन कथोरे हे मंत्री झाले नसले तरी प्रत्यक्ष मुख्यमंत्री त्यांच्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे किसन कथोरे हेच तुमचे मुख्यमंत्री आहेत, काळजी करू नका असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
MMRDAच्या संदर्भात जी काही विकास कामं या ठिकाणी थांबलेली आहेत, मी तुम्हाला किसनराव चिंता करू नका, मी तुम्हाला शब्द देतो की MMRDAचा निधी इथपर्यंत येईल, त्याचा मार्ग आपण निश्चितपणे मोकळा करू आणि या शहराच्या विकासामध्ये MMRDAचा निधी आपण उपलब्ध करून देऊ.
यावेळी फडणवीस यांचा बदलापूरकरांच्या वतीने सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने लाडक्या बहिणी आणि शिवप्रेमी उपस्थित होते. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.